जय गजानन, नमस्कार. सोनापूर्णाच्या मिशन फिफ्टीमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्हाला सकाळी उठल्या उठल्या अतिशय दमल्यासारखं होतं का, किंवा तुम्हाला खूप असा स्ट्रेस वाटायला लागतो का, बापरे दिव दिवसभरातली एवढी कामं आहेत आणि त्यामुळे तुम्ही मोबाईल स्क्रोल करायला लागता आणि त्यामुळे तुमचा स्ट्रेस अजून वाढतो, असं तुम्ही तुम्हाला जाणवलं आहे का? जर तसं असेल तर तुम्ही एकदम राईट ठिकाणी आहात. आणि तुम्हाला माहिती आहे आजची आपली सवय जी आहे ती आहे की सकाळी उठल्या उठल्या पहिली पंधरा मिनटं मोबाईलपासून दूर राहायचं आहे. तर जर तुम्ही अलार्म मोबाईलवर लावत असाल तरी मोबाईल दूर ठेवायचा आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला बेडमधनं उठावं लागेल अलार्म बंद करायला. पण तसं नसेल तर तुम्ही चक्क एखादं घड्याळ घेऊ शकता अलार्मचं, म्हणजे मग तुम्हाला फोनला हात लावायची गरज नाही. आता तुम्हाला वाटेल की एवढं एवढं त्याबद्दल का बरं सजग राहायला पाहिजे आपण? तर आजची सवय खूप सोपी आहे पण परिणाम जबरदस्त आहेत याचे. सकाळी उठल्यावर पहिली गोष्ट आहे की फोनला कमीत कमी पंधरा मिनिटं मोबाईलपासून दूर राहायचं, त्याला हात नाही लावायचा, स्क्रोलिंग करायचं नाही, नोटिफिकेशन्स बघायचे नाही, ईमेल चेक करायचे नाही. सो बेसिकली दिवसाची सुरुवात स्वतःपासून सुरू करा, नोटिफिकेशन्सपासून नाही. चला तर मग या भन्नाट सवयीची पाच कोणती कारणं आहेत ती बघूया. पहिलं जे आहे ते आहे की सकाळी आपला ब्रेन, आपला मेंदू हा थीटा स्टेटमध्ये असतो. ही ती वेळ असते जेव्हा तुमचा मेंदू शांत, क्रिएटिव्ह आणि अंतर्मुख असतो. नवीन आयडिया, शांत विचार, प्रेयर्स, प्रार्थना किंवा कृतज्ञता, ग्रॅटिट्यूड ह्यासाठी ही बेस्ट वेळ आहे. पण आपण उठता क्षणी जर फोन हातात घेतला आणि आपण या शांत मोडमधनं अचानक आपला मेंदूला आपण अशा स्ट्रेसमध्ये ढकलतो, त्यामुळे स्ट्रेस हार्मोन जास्त वाढतात आणि आपल्याला दिवसाची सुरुवातच अशी नको नको वाटायला लागते. दुसरे जे कारण आहे की यामुळे डोपामिन हायजॅक सुरू होतं. फोनवरील प्रत्येक नोटिफिकेशन किंवा स्क्रोलिंग यामुळे काय होतं, आपल्याला थोडीशी डोपामिन किक मिळते, म्हणजे आपल्याला थोडंसं छान वाटतं, पण ते खूप क्षणिक असतं. ते तेवढ्या तेवढ्यासाठी तो आनंद तेवढ्या पुरता असतो आणि तो त्वरित लगेच जातो. पण जसं सकाळचा पहिला आनंद फोनवरून जर तुम्हाला मिळाला तर दिवसभर मेंदू या पटकन मिळणाऱ्या आनंदाकडे धाव घेतं. म्हणजे आपण याला सारखं सारखं स्क्रोलिंग करावं असं वाटायला लागतं आणि आपल्याला कळतच नाही की ह्याचं कधी ॲडिक्शनमध्ये रूपांतर होत आहे. जर तुम्ही फोनलाच हात लावला नाही आणि स्क्रोलिंगच केलं नाही तर आपोआपच तुमचा फोकस चांगला राहतो आणि मग आपल्याला फोनपासून दूर राहायला दिवसभरात पण मदत होते. तिसरं जे कारण आहे की अनावश्यक कॉर्टिझॉलचा स्पाइक, म्हणजे सकाळी उठल्यानंतर नैसर्गिकरित्या कॉर्टिझॉल जो आहे, जो वेकअप हॉर्मोन आहे, जो आपल्याला लागतो, म्हणजे सगळ्यांना वाटतं तो खूप फक्त स्ट्रेस हॉर्मोन आहे, तो नसला पाहिजे, पण सकाळी उठल्या उठल्या त्याची आपल्याला गरज असते. तर तो जो आहे जर तुम्ही सकाळी उठल्या उठल्या मिळतो तो सामान्य असतो, तो तेवढा इनफ मिळतो. पण जर का तुम्ही काही वाईट न्यूज ऐकल्या, वाचल्या किंवा काही मेल्स बघितले तर त्यामुळे काय होतं, काही मेसेजेस असतील काही ग्रुप्समधले, त्यामुळे तुम्हाला जो काही कॉर्टिझॉल स्पाईक मिळतो तो खूप स्ट्रेसफुल असू शकतो आणि तो खूप जास्त प्रमाणात असल्यामुळे ती चिंता, ती काळजी आपल्याला दिवसभरासाठी काय बेचैन करते. चौथं जे कारण आहे की निर्णय घेण्याची क्षमता सुरुवातीलाच कमी होते, म्हणजे डिसिजन मेकिंग पॉवर जी म्हणतो ते. काय होतं, प्रत्येक मेसेज जेव्हा आपण बघतो एक छोटासा निर्णय घ्यावाच लागतो आपल्याला की अरे या मेसेजला रिप्लाय करायचा आहे का, किंवा तो तसंच राहू द्यायचा आहे का, रिप्लाय न देता जाऊ द्यायचा आहे का, आणि मग दुर्लक्ष करायचं आहे किंवा स्क्रोल करत राहायचं आहे का. त्यामुळे हा हा हे जे काही क्षणांचे प्रत्येक मेसेजच्या मागे लागणाऱ्या ही जी डिसिजन मेकिंग आहे त्यामुळे काय होतं, आपली सकाळी सकाळीच आपली मेंटल एनर्जी कमी होते आणि आपल्याला दिवसभर असं थकल्यासारखं वाटायला लागतं. आणि पाचवं जे आहे की पहिली पंधरा मिनटं खरं ठरवतात की आपला दिवस कसा जाईल. आणि खरं सायकोलॉजिस्ट सांगतात की आपण उठल्यावर पहिल्या पंधरा मिनिटात जिथे लक्ष देतो तिथेच पुढचे कमीत कमी चार तास आपलं मन जात राहतं. म्हणजे इथे जर तुम्ही अटेन्शन दिलं तर आपोआप दिवसभरातली आपली एनर्जी तिकडेच जात राहते. त्यामुळे तुम्ही जर फोनमध्ये काही अनवॉन्टेड गोष्टी पाहिल्या तर आपोआपच दिवसभर आपल्या मनात ते विचार घोळत राहतात. काही उठल्या उठल्या जर फोन बघितला, जर ईमेल बघितले किंवा काही ग्रुप्स मेसेजेस बघितले, नोटिफिकेशन्स बघितले तर आपोआपच आपलं मन त्या गोष्टींकडे राहतं आणि आपण दिवसभरात तेच विचार करत राहतो. तर यासाठी आपल्याला एक गेम प्लॅन किंवा ॲक्शन प्लॅन पाहिजे की आपण काय करायला पाहिजे. तर हे काही मी ॲक्शन आयटम सजेस्ट केले. मला खरं सांगू दे की मी पण इक्वली गिल्टी आहे, माझ्याकडनं पण हे होत होतं की सकाळी उठल्या उठल्या मेसेजेस बघायचे. काही वेळेस काही ग्रेट मेसेज नसतात तर आपल्या मनाला दुःख होतं आणि आपण त्याचा विचार करत बसतो. काही वेळेस जरी आनंदी मेसेजेस असले तरी पण आपण दिवसभरातल्या कामापासनं डायव्हर्ट होतो आणि आपोआपच त्याच गोष्टीचा विचार करत बसतो. सो सकाळी उठल्या उठल्या फोन न बघणं, स्पेशली कमीत कमी पंधरा मिनिटं खूप उपयोगी आहे. पण मग जर फोन नाही बघायचा तर काय करायचं? तर मी ह्या गोष्टी आत्मसात केल्या आणि ह्याची सवय लावून घेतली आणि मला खूप त्याची मदत झाली. पहिलं जे आहे की फोन दूर ठेवायचा, ड्रेसवर वर किंवा लांब ठेवायचा आणि अलार्म बंद करायला उठावं लागतं त्यामुळे. सो त्यामुळे पण एक you know एक वेगळी एनर्जी येते, कारण तुम्हाला बेडमधनं फिजिकली उठावं लागतं. दुसरं आहे की स्ट्रेचिंग करायचं बेडमध्येच, you know आपण म्हणतो नेक रोल किंवा हाताचे व्यायाम वगैरे थोडेसे बेसिक अगदी ते करू शकता तुम्ही, किंवा थोडे ब्रीदिंग टेक्निक्स करू शकता. याच्या अगोदरचं आपण जे बघितलं की तुम्ही हमिंग, आपण म्हटलं ओम चॅन्टिंग करून हम जे करणं आहे ते करू शकता. म्हणजे कुठल्याही टाईपचे ब्रीदिंग एक्सरसाइजेस, प्राणायाम करू शकतो. एक आहे की जर्नलिंग, जे मी करते की मी बेडसाईड टेबलला एक डायरी, पेन आणि एक क्लिप ऑन लाईट घेतलेला आहे, म्हणजे आपण टॉर्च सारखी आहे छोटी, आणि मग ती त्या डायरीला लावून ठेवली आहे आणि सकाळी उठल्या उठल्या ते ऑन करून मी लिहायला लागते जे काही मनात येईल. काही काही वेळेस फ्रेश आयडियाज असतात, काही काही वेळेस चांगल्या गोष्टी काही सुचतात, काही काही वेळेस you know काही गोष्टी मनाला खटकलेल्या असतात आणि मग त्याबद्दल वाईट वाटत असतं, ते असतं. सो ते मी लिहून काढते आणि ते मग एकदा का त्या पानावरती लिहिलं की आपोआपच आउट ऑफ सिस्टम जातं, त्याचा पण उपयोग होतो. समजा तुम्हाला जर्नलिंग नसेल आवडत तर तुम्ही ॲफर्मेशन्स लिहू शकतात आणि ॲफर्मेशन्स बऱ्याच टाईपचे असतात. तर माझं एक ॲफर्मेशन आहे की जे मी इंग्लिशमध्ये लिहिते आणि एकदा किंवा दोन तीन वेळा लिहिते आणि मला त्याचा चांगला अनुभव आला आहे की जे असं आहे की I believe something wonderful is going to happen for me today आणि काहीतरी माझ्याबरोबर आज खूप छान होणार आहे. आणि मग काय तर दिवसभर मी काइंड ऑफ आपण म्हणतो ना असं ट्रेजर हंट सारखं की अरे आज दिवसभरात काय काय चांगलं झालं त्याच्याकडे आपोआपच लक्ष जातं आणि मग खूप मजा येते दिवस घालवायला. ते एक आहे की ते अफर्मेशन्स लिहू शकता आणि हे नाही तर तुम्ही तुमच्या मनाचे काही अफर्मेशन्स लिहू शकता. एक आहे की ग्रॅटिट्यूड, तुम्ही कशाबद्दल तुम्हाला ग्रेटफुल आहात, काय थँकफुल आहात तुम्ही आयुष्यामध्ये, तुम्हाला कशाबद्दल ईश्वराला, प्रकृतीला, या युनिव्हर्सला धन्यवाद द्यावंसं वाटतं. मग ते तुमचं पार्टनर असेल, मुलं असेल किंवा you know तुमचे पेट्स असतील, तुमचा जॉब असेल, घर असेल, काहीतरी चांगलं असेल तुमच्या आयुष्यात किंवा छोटी गोष्ट असेल जी तुम्ही त्याच्याबद्दल ग्रेटफुल आहात ते तुम्ही लिहू शकता. सो अशा बऱ्याच गोष्टी तुम्ही त्या पंधरा मिनिटात करू शकतात. आणि अगदीच काही जमत नसेल तर तुमची एखादी आद्य देवता असेल तिचं नामस्मरण लिहून काढायचं, कारण कधी कधी काय होतं आपण नुसतं नामस्मरण करायचं म्हटलं की आपोआपच झोप लागते, परत डोळे झाकले की. तसं न करता मग जर तुम्ही फिजिकली लिहित असाल त्या देवतेचं नाव किंवा त्यांनी दिलेला मंत्र, तर त्यांनी पण एक प्रकारची एकाग्रता वाढते, आनंद वाढतो आणि तुम्हाला छान वाटायला लागेल. तर ह्या काही गोष्टी तुम्ही त्या पहिल्या पंधरा मिनिटात जेव्हा फोनला हात न लाव नाही लावायचा आहे, मोबाईलला हात नाही लावायचा आहे, तेव्हा हे करू शकता. तुम्हाला ही सवय कशी वाटते हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. अगेन सांगणं खूप सोपं आहे की मोबाईलला हात लावू नका, पण होत नाही जर केलं नाही तर. पण तुम्ही केलं तर त्याचे तुम्हाला अनेक फायदे होतील. इतकंच नाही, तुम्ही पुढचे फक्त एक आठवडा म्हणजे सात दिवस तुम्ही किंवा आठ दिवस, जे काही पाच दिवस तुम्ही करून बघा, तुम्हाला काय फरक वाटतो मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी करून पाहिलं आणि मला खूप प्रोडक्टिव्ह आणि चांगलं वाटतं, म्हणून मी ही सवय लावून घेतली आणि तुम्हाला ही सवय आत्मसात करायला आवडेल का? केली तर तुम्हाला काय फरक पडला हे मला सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया मिशन फिफ्टीच्या पुढच्या व्हिडिओजमध्ये. जय गजानन.